पॅनल 7, सेक्टर 4, ऐरोलीमध्ये प्रभागातील लाडक्या बहिणींसाठी उत्सव रक्षाबंधनाचा, सन्मान लाडक्या बहिणींचा अशा विशेष कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना उपशहर प्रमुख तथा लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापकीय अध्यक्ष कैलास सुदाम काटे यांनी केले होते. या रक्षाबंधन सोहळ्याला प्रभागातील ज्येष्ठ महिला, तरुणी व लहान मुलींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रक्षाबंधनाचा सण म्हणजे समाजात बंधुता, समरसता भाव निर्माण करणारा सण. राखी म्हणजे हा केवळ एक धागा नसून भाऊ बहिणीच्या उत्कट प्रेमाचे, स्नेहाचे, विश्वासाचे, वचनाच्या पूर्ततेचे, ऋणानुबंधनाचा हा सण आहे. बहीण म्हणजे दुसरी आईच अशा माता भगिनींच्या लाडक्या बहिणींचा सण उत्साहात साजरा करण्याकरता ऐरोली प्रभाग क्रमांक 17, सेक्टर 4 मधील सर्व महिला, माता भगिनींना आपली बहीण समजून त्यांच्या रक्षणार्थ, त्यांच्या सन्मानाखातर रक्षाबंधन सणानिमित्त शिवसेनेचे उपशहर प्रमुख तथा लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापकीय अध्यक्ष कैलास सुदाम काटे यांनी रक्षाबंधन सोहळा आयोजित केला होता. या प्रसंगी सर्व धर्माच्या लहान मोठ्या ज्येष्ठ महिलांनी या सोहळ्यात सहभागी होऊन कैलास काटे यांचे औक्षण केले. यावेळी सुमारे 200हून अधिक बहिणींनी काटे यांना राख्या बांधून शुभ आशीर्वाद दिले. तर कैलास काटे यांच्या वतीने प्रत्येक बहिणीला लाडक्या भावाकडून एक आकर्षक भेटवस्तू देण्यात आली व उपस्थित सर्व भगिनींना कैलास काटे यांना सर्वांचे भाऊ कैलास भाऊ असा प्रेमाचा खिताब दिला. सामाजिक व राजकीय जीवनात काम करत असताना अनेक बहिणींशी नेहमीच संपर्क होत असतो. अनेक जणींनी मला सख्ख्या भावापेक्षा जास्त आपुलकी दिली आहे. त्या माझ्यावर प्रेम करतात, विश्वास टाकतात आणि त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी माझ्यावर सोपवतात. त्या नात्याचं मोल शब्दात व्यक्त करणं अवघड असल्याची भावनिक वक्तव्य काटे यांनी यावेळी ऐरोली वार्ताशी बोलताना केले.
मी राहते F-16 ठाण्यामध्ये, पण मला खूप आनंद झाला त्यांना राखी बांधून. मला कोण भाऊ नाही, बहीण नाही, म्हणून मी राखी त्यांना बांधली. असं त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहो.
मी प्रिया सुवर्णा, सेक्टर 4मध्ये राहते. आज कैलास भाऊंनी खूप मोठा छान कार्यक्रम ठेवला रक्षाबंधन निमित्त, तर खूप बरं वाटते आम्हाला. सकाळी सकाळी राखी बांधलं त्यांना तर खूपच आनंद होतोय.
नमस्कार, माझं नाव अंजली सावंत. मी इथे ऐरोलीमध्येच राहते. आज समाजसेवक कैलाश काटे भाऊ आहेत, त्यांनी आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला, तर खूप छान वाटलं. सगळ्या भगिनी इथे जमा झाल्या आहेत आणि एक हक्काचा भाऊ मिळाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तर माझं नाव सविता सुदर्शन दळवी. मी B20 रो हाऊसमध्ये राहते, ऐरोली सेक्टर 4ला. आणि हा जो आता रक्षाबंधनचा कार्यक्रम काटे साहेबांनी राबवला आहे, हा खूपच सुंदर प्रयोजन आहे आणि सगळ्यांचा भरघोस प्रतिसाद आहे. आणि त्या काटे साहेबांविषयी वेगळं काही सांगायला नको, ते नेहमीच भावासारखेच आमच्या पाठीमागे उभे असतात. तर रक्षाबंधनला येणं तर होतंच, काहीच प्रॉब्लेम नव्हता. धन्यवाद.
नाव कविता चंद्रकांत एजरे. मी शिवसागर सोसायटी सेक्टर 8मध्ये राहते. सरांनी आज इथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. इथे भरपूर महिलांनी प्रतिसाद देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे आणि सरांनी असेच चांगलं चांगलं कार्य करत राहावं हीच अपेक्षा. धन्यवाद.
सर, सगळ्यात पहिला मला फार आनंद होतोय. आज ह्या प्रभाग क्रमांक 17मध्ये मी लहानाचा मोठा झालोय. आज मला अत्यंत काय होतंय, ज्यांना मी आजी म्हटलंय, ज्यांना मी मावशी म्हटलंय, ज्यांना मी ताई म्हटलंय, ज्यांना माझी तायडी म्हटले छोटीशी, असे सगळेच मला आज रक्षाबंधनाच्या निमित्त शुभेच्छा द्यायला आणि आशीर्वाद द्यायला आहेत. त्यामुळे मी सगळ्यात पहिले माझ्या सगळ्या माता भगिनींचा आभार मानतो. आणि सर, हा कार्यक्रम घ्यायचा उद्देश एकच आहे की रक्षाबंधन म्हणजे काय, की रक्षाबंधन म्हणजे आपल्याला आपल्या मातांचं, महिलांचं, मुलींचं, सगळ्यांचं रक्षण करायचं आहे. आज जर आपण समाजात जर परिस्थिती बघितली तर आपल्या महिला ह्या सुरक्षित नाही आहेत. मग त्या अनुषंगाने मी आज ह्या सगळ्या महिलांना एक शब्द देतो की ताई, तुम्ही कुठल्याही संकटात असाल तर हा तुमचा छोटा भाऊ, तुमचा मुलगा, तुमचा पुतण्या, तुमचा भाचा, तुमचा भाऊ हा तुमच्यासाठी सदैव तत्पर आहे, तुमच्या रक्षणात होते. त्यासाठी मी सगळ्यांना विनंती करतो, तुमच्याकडे जर कुठल्याही कधी समस्या असेल, हा तुमचा भाऊ म्हणा, तुमचा मुलगा म्हणा, तुमच्यासाठी सदैव आहे. धन्यवाद.
ऐरोलीमधून उषा कांबळे बोलत आहे. आज हा मुलगा मुलगा आहे माझा, भाऊ नसताना मुलगा आहे आणि ह्या मुलाला माझ्या कुटुंबाकडून आणि माझ्या महाप्रजापती महिला मंडळाकडून RPI उपजिल्हा अध्यक्ष या नात्याने खूप खूप शुभेच्छा देते आणि आशीर्वाद देते की त्यांनी जे काम आता केलेलं आहे ह्याच्या पुढे असंच काम चालू ठेवा. आणि बहिणी तर आहेतच आणि बहिणीचे भाऊ म्हणून तो बहिणीच्या पाठीमागे उभा राहणारच आहे, आजी म्हणून तो उभा राहणारच आहे, आई म्हणून आईच्या पाठीमागे उभा राहणारच आहे. आणि ह्या मुलांना खरंच ह्या मुलांना आशीर्वाद देणे म्हणजे खूपच चांगली गोष्ट आहे आणि सगळ्यांना आनंद वाटतो की असा मुलगा कैलास काटे म्हणून असा मुलगा आपल्यातून सेक्टर 4 मधून पुढे येतो आणि तो चांगलं काम करतो. ही आम्हाला सगळ्यांना त्यांच्या कैलास काटेकडून अपेक्षा आहे. धन्यवाद. जय भीम.
मेरी भावना यही है, मेरे छोटे भाई है कैलाश भाई, मैं तो पहले से उनको जानती हूँ और राखी हमेशा से ही बांधती हूँ, लेकिन आज जो ये कार्यक्रम उन्होंने लिया है, कुछ बहनें ऐसी है जो अपने भाइयों के पास आज के दिन पहुंच नहीं पाती है, तो उनको राखी बांध के कम से कम वो अपना एक ये है कि हाँ हमारा भाई यहाँ पे जो है समाज में वो हमारे पीछे खड़ा है, आधी रात को भी उनको आवाज़ देंगे तो आएंगे और कुछ ना कुछ अपना प्रयोजन करेंगे. इसके लिए आज का दिन है जो ये भाई बहनों के लिए मतलब बहुत बड़ा दिन होता है. तो आज के दिन ये कार्यक्रम जो उन्होंने रखा है उसके लिए मेरी उनको बहुत बड़ी शुभकामनाएं और हमेशा ऐसे ही वो कार्यक्रम चलता रहे. और मेरी शुभेच्छा ये है कि ऐसे ही मेरे कैलाश जो भाऊ है वो आगे बढ़ते रहें.